वसंतदादाच्या बाबतीत एक लग्नाचा काहीतरी एक किस्सा सांगितला जातो.
हां,
काय काय नेमका बरं तो किस्सा, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता कसं आहे, त्या काळामध्ये विशाल पाटील सुद्धा खासदार परवा बोलले, त्या काळामध्ये कसं होतं म्हणजे वसंतदादांना जसं कीर्तिवलय होतं तसं दादांच्याबद्दल म्हणजे एक जे आता एखादा तरुण मुलगा थेट इंग्रजांना भेटतो, इंग्रजांच्या विरोधात लढाई करतो, हा तुरुंग फोडतो, त्यामुळं परवा विशाल पाटील सुद्धा गमतीनं म्हणाले बघा की आम्हाला आमच्या जिल्ह्यात जिल्ह्यानं जिल्ह्यात बायको मिळाली नाही, म्हणजे माझी सासरवाडी बाहेरली, दादांची बी बाहेरली आणि माझ्या वडिलांची म्हणजे प्रकाश बापूंची बी बाहेरली.
हो. हम्म, हम्म. हो. हम्म, बरोबर. हम्म, तुरुंग फोडतो. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हो.
तर रातू पाटील नावाचे जे वसंतदादांचे चरित्रकार आहेत त्यांनी त्यांच्या वसंतदादांच्या जे चरित्र लिहिलं त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की वसंतदादा तडसर, वांगी, कडेगाव ह्या भागामध्ये वधू संशोधनासाठी आले होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यावेळी रातू पाटील आणि वसंतदादा हे दोघे त्या भागामध्ये वसंतदादांसाठी वधू संशोधनाचं काम करत होते.
हम्म.
मात्र दादांना काय त्या भागामध्ये सोयरीक जमली नाही, त्यामुळे दादांची सोयरीक कोल्हापूरला झाली.
अच्छा. हम्म.
कारण हा इंग्रजांच्या का विरोधात लढणार म्हणजे समाज बी एवढा प्रगल्भ नव्हता ना.
सांगली टू कोल्हापूर. हो.
दादांच्या म्हणजे दादा परत वसंतदादा हे दादा झाल्यानंतर परत सगळी लोक गोळा झाली.
हो.
मग सुरुवातीला तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे की त्यांना अगदी ह्या भागामध्ये म्हणजे लग्न करण्यासाठी सुद्धा कोल्हापूरच्या त्यांना म्हणजे मुलगी त्यांच्या नातेवाईकांची त्यांना दिली किंवा त्यांच्याशी लग्न झालं त्यांचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे सुद्धा गमतीशीर किस्सा आहे तसा.